तिरंगा जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं हा जो आमचा जनसंवादाचा झंझावात सुरू झालाय, जवळजवळ शंभर दिवस होत आले आणि म्हणून आता फार मी बोललो पाहिजे असं मी मानत नाही. खूप बोललोय, प्रत्येक वाडी वस्तीवर गेलोय. अकोले विधानसभा मतदारसंघातली सगळी दोनशे सत्तावीस गावं, सगळ्या वाड्या वस्त्या, जवळजवळ साडेतीनशे पावणे चारशेची जी संख्या आहे, एकही वाडी वस्ती अशी नाही की जिथल्या सर्वसामान्य माणसापर्यंत मागच्या तीन महिन्यामध्ये आम्ही गेलेलो नाही. आणि फक्त एकच सांगून थांबणार आहे, आणखी मान्यवरांना बोलायचं आहे, पण एकच सांगणार आहे की संपूर्ण विधानसभा मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेनं मनातनं निर्णय केलाय की आमचं पुढचं भवितव्य डॉक्टर किरण लहामटे. आणि म्हणून कुणाला काही अफवा पसरू द्या, कुणाला काही अपप्रचार करू द्या, कोण सांगतील पठारात असं आहे, कोण सांगतील मुळेत तसं आहे, कोण सांगतील आदिवासी पट्ट्यात तसं आहे, ठामपणे सांगतो सगळीकडे एकच विचार आहे, फक्त आणि फक्त डॉक्टर किरण लहामटे. म्हणून पुढच्या दोन तीन दिवसामध्ये कुठल्याही अफवांना बळी पडू नका, कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका. आणि जरा तीन दिवस जमलं तर ते मोबाईल बंद करून टाका. याकरता बंद करून टाका की ज्यांच्या पायाखालची वाळू घसरली. अहो शरद पवार साहेबांची सभा व्हावी म्हणून मुंबईत आत्ताही तळ ठोकून बसले होते हो, पण पवार साहेब आहेत ते, त्यांना कळून चुकलं, त्यांच्यापर्यंत रिपोर्ट गेले की जी जी सीट गेलेली आहे पवार साहेब तिथे आले नाहीत. जितेंद्र आव्हाड साहेबही परवा राजूरच्या सभेला आले नाहीत, सीट हातात गेली, हा रिपोर्ट पवार साहेबांपर्यंत केव्हाच गेलाय. आणि मग आता ज्यांच्या पायाखालची वाळू घसरली ना ते काय करतायत, कुठले तरी जुने व्हिडिओ काढून, आणि आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली, अहो कुणाचाही फोटो कुणासोबत जोडता येतो, माफ करा, त्याच्यावर आता दोन दिवस असे किती व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर आले, जरा दोन तीन दिवस त्याच्याकडे दुर्लक्ष करा, कारण मग ते तांत्रिक पद्धतीनं व्हिडिओ तयार करणारी जी मंडळी आहेत त्यांचा समाचार आम्ही तेवीस तारखेच्या विजयी सभेत घेणार आहोत. पण आता त्याच्याकडे दुर्लक्ष करा. एकच सांगतो, मी फार नाहीच बोलणार आहे, खरं तर खूप बोललोय आणि बोलण्यासारखं आता माझ्याकडे काही फार उरलेलंही नाही. आता पुढची पाच वर्ष आम्हाला करून दाखवायचंय. आमची जबाबदारी वाढलेली आहे. आम्ही केवळ बोलणारे पोपट नाही, आमची बांधिलकी या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेशी आहे, या तालुक्यातल्या शेतकऱ्याशी आहे. आढळेतलं जर पाणी आम्हाला वाढवायचंय, मुळेतलं पाणी आम्हाला वाढवायचंय, प्रवरेतलं पाणी आम्हाला वाढवायचंय आणि आमच्या शेतकऱ्याला पुढच्या कालावधीमध्ये पाणी उपलब्ध करून द्यायचंय, दिवसा ढवळ्या पुरेशा दाबाचा वीज पुरवठा उपलब्ध करून द्यायचा आहे. आमच्या तालुक्यातल्या तरुण मुलांच्या हाताला जी एम I D C आम्ही मंजूर करून आणले ती लिंगदेवला प्रत्यक्ष उभी करायची आहे, कारखाने उभे करायचे, प्रत्यक्ष तरुणांच्या हाताला काम मिळवून द्यायचंय.
अकोल्याला जे उपजिल्हा रुग्णालय मंजूर करून आणलंय, राजूरला जे उपजिल्हा रुग्णालय मंजूर करून आणलंय, शेंडीला आणि बोट्याला जे ग्रामीण रुग्णालय मंजूर करून आणलंय ते प्रत्यक्ष अस्तित्वात आणायचंय. आणि यापुढे आमच्या तालुक्यातल्या गोरगरीब माणसाला संगमनेरला किंवा एस एम बी टी ला जावं लागणार नाही, हे करण्याची वेळ आमची आहे. त्यामुळे आमचे बोलण्याचे दिवस संपले. आम्हाला तेवीस तारखेनंतर पाच वर्ष या तालुक्याला करून दाखवायचंय आणि करून दाखवणार आहोत, हाच विश्वास तुम्हाला देतो. त्याच्याशिवाय आम्ही पुन्हा गावात येत नाही, आम्हाला येऊ देऊ नका. आम्ही जे बोललोय ते जर केलं नाही तर आम्हाला तुमच्या गावात परत पाय ठेवू देऊ नका, कारण आम्ही करणारी माणसं आहोत. अरे पहिला आमदार असा मिळाला की ज्याच्या जाहीरनाम्यामध्ये पाच वर्षात काय केलं एवढं सांगितलंय आणि पुढच्या पाच वर्षात काय करणार आहे हे सांगितलंय. एकमेव आमदार आहे. बाकी कसला थिल्लर प्रचार करता, कसली भावनिक आव्हान करता, कसली सहानुभूती सांगता. अरे मतं मागायची तर स्वतःच्या कर्तृत्वावर मतं मागायला हवी होती. एक उमेदवार मतं मागतो वडिलांच्या पुण्याईवर, दुसरा उमेदवार मतं मागतो वडिलांच्या स्वप्नावर. बाबांनो, युवराजांनो, तुमच्या वडिलांची स्वप्न पुरी करण्यासाठी आम्ही नाही, आम्ही या तालुक्याच्या सर्वसामान्य तरुणांच्या डोळ्यातलं जे स्वप्न आहे ना ते पूर्ण करण्यासाठी आम्ही आहोत. म्हणून तुमच्या वडिलांचं काय स्वप्न होतं ठेवा तुमच्या घरामध्ये, आम्हाला त्याची फार काळजी करायचं कारण नाही. खरं तर खूप बोलता येण्यासारखं आहे पण बोलणार नाही. रस्ते म्हणजे विकास का, पूल म्हणजे विकास का? त्या माझ्या चळवळीतल्या मित्राला मला सांगायचंय, मित्रा, अरे या परवा प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आम्ही एका छोट्या आदिवासी वाडीत होतो, जानेवाडी, बरोबर ना डॉक्टर साहेब? जानेवाडीमध्ये आम्ही होतो. एक तालुक्यातली आदिवासी भागातली छोटीशी वाडी आपली, तिथं आमदार साहेबांनी आता जो आपला आदिवासी भाग आहे, डांबराचे रस्ते किती चांगलं डांबर वापरलं तर पाच वर्ष रस्ता टिकत नाही, म्हणून आमदार साहेबांनी धोरण घेतलंय की याच्या पुढे सगळे रस्ते करायचे, भले उशीर झाला तर चालेल पण कॉन्क्रीटचे करायचे. आणि त्या गावांमध्ये आता कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत. परवा आम्ही त्या जानेवाडीमध्ये गेलो, आमची अशी प्रचार सभा सुरू होती. एक तरुण मुलगा त्या सभेतनं उठला, गुलाब मारुती धिंदळे नावाचा, मला वाटतं त्या तरुण मुलाचं वय वीस बावीस पेक्षा जास्त नसेल. तो गुलाब मारुती धिंदळे नावाचा मुलगा त्या सभेतनं उठला. म्हटलं मला दोन शब्द बोलायचे, मी माईक त्याच्या हातात दिला. म्हटलं गुलाब बोल, तुला काय बोलायचंय. त्यांनी माईक हातात घेतला पण त्याचा हात थरथर कापायला लागला, त्याच्या डोळ्यातलं पाणी आलं, तो ढग कसा रडायला लागला. माझ्या लक्षात आलं की काहीतरी वेगळी गोष्ट आहे. मी त्याच्या जवळ गेलो, त्याच्या खांद्यावर हात टाकला, म्हटलं गुलाब काय झालं रे? मला माहित नव्हतं, डॉक्टर साहेबांना माहित होतं, मला काय घटना घडलेली माहित नव्हती. मी म्हटलं गुलाब काय झालं? त्या गुलाब मारुती धिंदळेनं जानेवाडीचे जे उत्तर दिलंय ना ते तरी आमच्या ह्या कॉम्रेड मित्रांच्या डोळ्यामध्ये अंजन घालणार आहे की जे असं म्हणतात रस्ते म्हणजे विकास नाही, तो गुलाब असं म्हणाला, की हा एवढा चांगला माणूस, हा एवढा कामाचा माणूस पंधरा वर्ष आधी या तालुक्याचा आमदार का झाला नाही? मी म्हटलं गुलाब काय झालं? त्यांनी सांगितलं की रस्ते चांगले नव्हते आदिवासी भागातले, टू व्हीलरवर जावं लागायचं, दुसरी काही पर्यायी साधनं नव्हती आणि माझ्या वडिलांचा रस्ते चांगले नसल्यामुळं जो दुर्दैवी मृत्यू झाला, आज आमचं कुटुंब उघड्यावर पडलं, मी वडील गमावले, केवळ रस्ता चांगला नव्हता म्हणून. मग रस्ते म्हणजे विकास नाही का? पूल म्हणजे विकास नाही का? अरे कुठल्या भ्रमात राहता आणि कुणाची सोबत करतात? खरं तर माझे मित्र गोडसे म्हणाले ते अगदी खरं आहे की सगळ्यात भांडवलदार उमेदवार अठ्ठावीस कोटीची अडतीस कोटीची प्रॉपर्टी असलेला त्या स्टेजवर तुम्ही जेव्हा जाऊन त्याची तरफदारी करताना आमच्या मनात वेदना होतात. आम्ही बोलत नाही कारण तुम्ही चळवळीचे आमचे मित्र होतात आहात आणि पुढच्याही काळामध्ये राहणार आहात. पण तुम्ही जेव्हा एखाद्या भांडवलदार उमेदवाराची, म्हणजे त्यांनी कॉम्रेड नामदेव भांगरेची तरफदारी केली असती तर चाललं असतं, त्यांनी कॉम्रेड एकनाथ मेंगाळांची तरफदारी केली असती तर चाललं असतं, त्यांनी कॉम्रेड सदाशिव साबळेंची तरफदारी केली असती तर चाललं असतं. पण ते एका हॉटेलवर हॉटेल, हॉटेलवर हॉटेल, पेट्रोल पंप असणाऱ्या कुठल्या तरी कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये शेअर होल्डर असणाऱ्या अठ्ठावीस वर्षाचं वय असताना अडोतीस कोटीची प्रॉपर्टी असणाऱ्या, आणि ही अडोतीस कोटीची प्रॉपर्टी फक्त उमेदवाराची आणि त्याची वैयक्तिक आहे बरं का, अजून घरातल्यांची वेगळी आहे. सगळा हिशोब केला तर शंभर कोटीच्या पुढे जाईल. निवडणूक आयोगाला जी द्यावी लागते ती फक्त उमेदवाराची आणि त्याच्या पत्नीची एवढी कुटुंबाची प्रॉपर्टी जालिंदर भाऊ दिलेली अडोतीस कोटी आहे. बाकी अख्खी घरातल्यांची ती वाटून ठेवलेली आहे, वेगवेगळी केलेली आहे, तिचा हिशोब केला तर शंभर कोटीच्या पुढे जाईल. आम्ही कम्युनिस्ट आहोत आणि आम्ही एका भांडवलदारी उमेदवाराचा प्रचार करतो, मनाला आमच्या नक्की वेदना होतात. एक खरं सांगतो, हा माणूस शब्दाचा किती पक्का आहे सांगू का? अगस्ती कारखान्याची निवडणूक झाली, बोललो नव्हतो, आज बोलून टाकतो, शेवटची जाहीर सभा आहे म्हणून बोललो नव्हतो. खूप गोष्टी पाच वर्षही बोललो नव्हतो, आजही दाबून ठेवल्यात, पण काही गोष्टी जरा जनतेला कळल्या पाहिजेत म्हणून बोलतो. निवडणुकीमध्ये त्यांनी सहकार्य केलं, गायकर साहेबांना सगळे मंडळामध्ये एकत्र होते. यांनी खाजगी बैठकीमध्ये त्यांना शब्द दिला की दोन स्वीकृत संचालकांच्या ज्या जागा असतात त्या कम्युनिस्ट पक्षाला दिल्या जातील. आमदार साहेबांनी, गायकर साहेबांनी शब्द दिला. खरं तर असे शब्द पाळलेच जातात असं काही राजकारणात घडत. निवडणूक जिंकले, जिंकल्यानंतर जेव्हा विषय आला स्वीकृत संचालक पदाचं काय करायचं, पुन्हा कोणाची काय स्पर्धा सुरू होती अकोल्यातल्या ह्या मोठ्यांची, विनय सावंतला सगळं माहितीये. कोण कोण मलाही फोन करायचे की अहो जरा त्या डॉक्टरांना समजून सांगा ना, तो कम्युनिस्ट पक्ष एवढा एवढा आहे, त्याला कुठं कारखान्याचं स्वीकृत संचालक पद देता. माझ्याकडे येत होते ना.
अनेक जण मातब्बर पुढारी मला जरा सांगत होते ना की डॉक्टर साहेबांना सांगा की अहो आधी बोललं ठीक आहे, लोक विसरून जातात, आता त्या त्या पदांवर, त्या स्वीकृत संचालक पदांवर आमची वर्णी लावा ना. पण डॉक्टर किरण लहामटे साहेब हा शब्दाचा पक्का माणूस होता, त्यांनी सांगितलं नाही. आणि कॉम्रेड सदाशिव साबळे आज अगस्ती सहकारी कारखान्याचे स्वीकृत संचालक आहेत, केवळ आणि केवळ शब्दाला पक्क्या असलेल्या डॉक्टर किरण लहामटे आणि गायकर साहेबांमुळे. आज भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमचे दुसरे नेते माननीय विलासराव नवले सर हे स्वीकृत संचालक आहेत, केवळ आणि केवळ डॉक्टर किरण लहामटे आणि गायकर साहेबांनी त्यांच्या शब्दाला पक्के राहिले म्हणून. खरं तर राजकारणात शब्द फिरवले जातात, खूप जण म्हणजे निदान लग्नपत्रिकेत नाव छापण्यासाठी अनेकांना ते कारखान्याचं स्वीकृत संचालक पद सुद्धा हवं असतं की आपल्या नावापुढे ते लागावं म्हणून भले भले प्रयत्न करतात, पण हे नाही घडलं. आणि एकनाथ मेंगाळ, एकनाथ मेंगाळ तुमचे सरपंच झाले, बरोबर आहे ना? कुणाचा शब्द होता? यांनी शब्द दिला होता की तुम्ही मला मदत केलेली आहे, मी मदत विसरणारा माणूस नाही, आणि म्हणून एक कॉम्रेड एकनाथ मेंगाळांना समशेरपूरचं सरपंच पद देणारे होते. डॉक्टर साहेब हे नव्हतं बोलायचं आम्हाला, पण का बोलावं लागतं की तुम्ही एका चुकीच्या माणसाच्या बाजूने उभं राहिलात. मी शेवटपर्यंत त्यांच्याशी संवाद करत होतो. मी त्यांना असं म्हणालो होतो की तिकडचं महाविकास आघाडीचं तिकीट जरा बऱ्या माणसाला मिळालं असतं तर तुम्ही त्यांचा प्रचार केला असता तर आमची काही फारशी हरकत नव्हती, तुमची पक्षीय भूमिका आहे. पण चुकीच्या माणसाचा जेव्हा प्रचार तुम्ही करताना तेव्हा खरोखर मित्र म्हणून मला वेदना होतात. एवढं सांगून थांबणार आहे. आम्हाला कालही रात्री प्रचारात असताना फोन येत होते, इकडं दारू वाटप सुरू आहे, तिकडं पाचशे रुपये वाटले जात आहेत. हात जोडून सगळ्यांना विनंती करतो, कोणतीही छोटीशी चूक आपल्याला परवडणार. दारूच्या अहो चाळीस वर्षाचं सगळं राजकारण दारू आणि पाचशे रुपयाच्या नोटेवरच केलं गेलं आणि मग आयुष्यभर आपल्याला त्याच खड्ड्यांमध्ये राहावं लागलं ना. त्या पाचशे रुपयाच्या नोटेचा विचार करणार का डॉक्टर किरण लहामटेंना निवडून दिल्यानंतर गावात पाच कोटी पन्नास कोटी रुपये येऊन विकास काम होणार आहे, या सार्वजनिक हिताचा विचार करणार? मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचंय. आणि आढळा खोऱ्यातल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, आदिवासी पट्ट्याचा निर्णय झालाय, मुळा खोऱ्याचा निर्णय झालाय, प्रवरा खोऱ्याचा निर्णय, कारण चौऱ्याण्णव कोटी रुपये जर आणले नसते तर कारखाना चाललाच नसता. हे आमच्या प्रवरा पट्ट्यातल्या शेतकऱ्यांना आतून कळतो. ठीक आहे, बोलत नाहीत माणसं, पण त्यांना सगळं कळतं आणि ते पुन्हा उभे राहणार आहेत. पठार भागामधल्या लोकांनी निर्णय केलाय की काही झालं तरी आम्ही या वेळेला डॉक्टर साहेबांसोबत, आणि म्हणून आढळा खोऱ्याला, समशेरपूरला सगळ्यांना नम्र विनंती करतो की ह्या मतांच्या दानामध्ये आढळा खोऱ्यानंही मागं राहू नका, कृपा करून मागं राहू नका. कारण आमदार साहेबांनी जशी एक वेगळी घोषणा केली होती निवडून आल्यानंतर, मागच्या निवडणुकीत निवडून आल्यानंतर आमदार साहेबांनी घोषणा केली होती. अहो या माणसांनी गावागावात भांडणं नाही लावली हो, नाही तर इतकी चाळीस वर्ष एकाच पुढाऱ्याच्या गावात चार गट असायचे आणि ग्रामपंचायतीला एकमेकाच्या बोकांडी बसायचे. पहिला आमदार असा निघाला की त्यांनी सांगितलं ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये मी उतरणार नाही. पहिला आमदार, मी नाही गावात येऊन कुठल्या उमेदवारांचा प्रचार करणार, सगळी तालुक्यातली जनता माझी आहे आणि जे गाव बिनविरोध निवडणूक करेल त्याला सव्वीस लाख देणं. अरे पहिला आमदार निघाला ना, मग सांभाळा ना असा चांगला माणूस. जो माणूस पहिल्यांदा असं सांगतो की मला दारुडे कार्यकर्ते चालणार नाही, कोण आहे आमदार, हिंमत आहे का कुणाची राजकारणात इतकं खरं बोलण्याची? पण जो माणूस हे करतो, चांगल्याला चांगलं म्हणा आणि चांगल्याच्या सोबत राहा. एकच आणखी सांगणार आहे, त्यांची यावेळच्या निवडणुकीतली एक घोषणा आहे, ज्या गावात जितक्या मतांचा पाऊस त्या गावात तेवढ्याच प्रमाणात पुढची पाच वर्ष विकास निधीचा पाऊस. आणि मग आमच्याकडच्या सगळ्या गावांनी निर्णय केलाय, त्यांनी ठरवलंय, कोण म्हणतंय ऐंशी टक्के, कोण म्हणतंय नव्वद टक्के, कोण म्हणतंय शंभर टक्के, फक्त आणि फक्त किरण लहामटे. आढळा खोऱ्यातल्या सगळ्या गावांना हात जोडून कळकळीची शेवटची विनंती करतो की पुढच्या पाच वर्षाचा आपला आपल्याला अनेक शिक्षण संस्था करायची आहेत, एम I D C सुरू करायची आहे, मेडिकल कॉलेज आणायचंय, इंजिनिअरिंग कॉलेज आणायचंय. आणि आमदार साहेब हे करताना मी खात्रीनं सांगतो, हा माणूस कुठल्याच विभागात दुजाभाव करत नाही. पाचही पठारावरही काम करतो, आढळा खोऱ्यातही काम करतो, आदिवासी पट्ट्यातही काम करतो. मग याच्यातली एखादी शिक्षण संस्था या भागातही होईल, याच्यातला एखादा मोठा प्रकल्प आढळा खोऱ्यातही होईल. म्हणून त्याचा विचार करा आणि आढळा खोऱ्यानं मागं राहू नका, एवढीच हात जोडून विनंती करतो. आणि वीस तारखेला डॉक्टरांचं जे घड्याळ चिन्ह आहे त्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबा, कारण घड्याळाला मत म्हणजे केवळ डॉक्टर किरण लहामटेंना दुसऱ्यांदा आमदार करण्याचं मत आहे असं मी मानत नाही. घड्याळाला मत म्हणजे अकोले तालुक्याच्या विकासाला मत, घड्याळाला मत म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजूने जो नेता आज राज्यामध्ये लढतोय आणि ज्याच्यामध्ये प्रचंड क्षमता आहे. काल धनंजय रावजी मुंडे साहेब आले होते, आम्ही तिथं बसल्या बसल्या स्टेजवर मागण्या केल्या गायकर साहेबांनी, जालिंदर भाऊंनी, त्यांनी आम्ही असं म्हणालो की जे साडेसात एच पी पर्यंत वीज बिल माफ केलंय हे आता बारा एच पी पर्यंत करा. मुंडे साहेब कृषी मंत्री आहेत, मुंडे साहेबांनी कालच सांगितलं की सरकार अस्तित्वात आल्यावर आम्ही ते करणार आहोत. तीन लाख रुपयाची कर्जमाफी करणार असं काल धनंजय मुंडे साहेबांनी आश्वासन दिलंय. आमच्या लाडक्या बहिणींना आज जे पंधराशे रुपये मिळत आहेत ते पुढे पाच वर्ष एकवीसशे रुपये दर महिन्याला देणार आहेत. हे जर सगळं करायचं असेल तर कुठल्याही अफवांना, अपप्रचाराला, दारूला, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, कारण ते फार दिवस टिकणार नसतं. मतदान संपून गेलं की कुणी तुम्हाला शेजारी सुद्धा उभं करत नाही हो.
शेजारी सुद्धा उभं करत नाही. म्हणून हात जोडून विनंती करतो, घड्याळाचं बटन दाबा आणि डॉक्टर किरण लहामटेंना या तालुक्याच्या भवितव्यासाठी पुन्हा एकदा विजयी करा. जय हिंद, जय भारत.